स्वतःची गतिमान सरकार म्हणून ओळख सांगणाऱ्या maharashtra सरकारच्या तोंडाला काळीमा फासणारी घटना काल बुलढाणा जिल्ह्यामधील जळगाव जामोद तालुक्यातील गोमाल या आदिवासी गावामध्ये घडली. या गावातील सोळा वर्षीय तरुणी जिचा करुण अंत उपचाराअभावी झाला. खरे तर सरकार एकीकडे सांगते की आम्ही लाडक्या बहिणीसाठी सर्व सुख सुविधा योजना यांची अंमलबजावणी करत आहोत, परंतु याच लाडक्या बहिणीचा उपचार त्या गावामध्ये होऊ शकला नाही. त्या गावामध्ये कोणत्याही प्रकारची प्राथमिक आरोग्य यंत्रणा सुद्धा कार्यान्वित नाही. एवढंच नाही तर गावापासून शहराच्या ठिकाणी घेऊन जायला पक्के रस्ते सुद्धा नाही. अशा अवस्थेमध्ये या लाडक्या बहिणीला त्या ग्रामस्थांनी झोळीमधून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. झोळीमध्ये नेत असताना भिंगारा गावापर्यंत पोहोचले असता जळगाव जामोद हे थोडं अंतरावर होतं, मध्येच या बहिणीचा करुण अंत झाला. मला सांगायचं की या जिल्ह्यामध्ये आयुष मंत्रालयाचे स्वायत्त मंत्रिपदाचा कार्यभार असलेले माननीय प्रताप जाधव आहेत. एवढंच नाही तर स्थानिक पाच वेळेस कायम आमदार म्हणून निवडून आलेले संजय कुटेजी आहेत आणि एका प्रस्थापित वर्गाचे बहुल असलेले आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत. असं असताना आदरणीय पालकमंत्री महोदय, सर्व सन्माननीय आमदार साहेब आणि आयुष मंत्रालयाचे स्वायत्त पदभार असलेले कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असलेले माननीय प्रतापराव जाधव साहेब, आपल्या सर्वांच्या तोंडाला काळीमा लावणारी ही घटना आहे. आम्ही या घटनेचा भीम आर्मीद्वारा जाहीर निषेध करतो आणि आता तरी आपली शर्मेनं मान खाली झुकणार की नाही, आपण बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, प्राथमिक ज्या गरजा आहेत नागरिकांना त्या उपलब्ध करून देणार का नाही, का अशा लाडक्या बहिणीचे करुण अंत त्यांचे बळी आपण घेणार आहात, असा संतप्त सवाल माझ्या मनामध्ये येत आहे. मी परत एकदा या घटनेचा जाहीर निषेध करतो.